आजपर्यंत आपण खूप वेळा शेतकऱ्यांना सांगितलं की हा जो कॉक असतो ना, असा कॉक आहे बघा, हा कॉक आहे साधावाला कॉक, तर ह्या कॉकला डोकं नसतं, याला मेंदू नसतो. तुम्ही त्याला फिरवला तर तो उघडेल, बंद केला तर तो बंद होईल, याला कॉक म्हणतात. ठीक आहे. पण ऑटोमॅटिक ड्रिप सिस्टीम जेव्हा होते तेव्हा तिथे डोकं असलेला कॉक वापरावा लागतो, मेंदू असलेला कॉक वापरावा लागतो. तर तो मेंदू असलेला कॉक म्हणजे हा, याला टेक्निकल भाषेत Solenoid Valve म्हणतात आणि हे त्याचं कॉईल असतं. तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी शेती केली आहे किंवा स्टार्टर जे असतं, तर स्टार्टर कसं काम करतं माहिती आहे का? मोटरला स्टार्टर का लावलेलं असतं? बाकी भरपूर त्याचे कामं असतात, पण एक महत्त्वाचं काम असं असतं की तिच्यात रिले असतो. त्या रिलेला छोटासा इलेक्ट्रिक सप्लाय दिलेला असतो कमी व्होल्टेजचा, बरोबर? आणि जेव्हा त्याला सप्लाय भेटतो तेव्हा तो कॉईल टच करतो आणि तुमचं करंट पास होतं आणि तुमची मोटर सुरू होते. तर तिथे जो रिले असतो ना, तसा रिले म्हणजे हा त्याची कॉईल, की ही जी कॉईल आहे याला इलेक्ट्रिक सप्लाय आलेला असतो आणि ही त्या वॉलला सांगत असते की आता उघड, आता बंद हो. मग आपण जे प्रोग्रामिंग दिलेलं असतं, ऑटोमॅटिक करायचं आहे, ऑटोमायझेशन करायचं म्हणजे प्रोग्रामिंग दिलेलं आहे. आपण आता लवकरच शेतकऱ्यांसाठी ऑटोमायझेशन किट आणणार आहे की हे चार वॉल, हे बघा इथे चार वॉल आहे, एक दोन तीन चार, आणि एक फर्टिगेशनचं की खतं पण ऑटोमॅटिक जातील. तर तिच्यात दोन प्रोग्राम सेट करता येतात, सकाळचा आणि संध्याकाळचा दिवसातनं, की बाबा सकाळी किती वाजता चालू होईल, मग वॉल किती वेळ चालेल, मग हा बंद झाल्यावर हा किती वेळ चालेल, मग हा किती वेळ चालेल, मग हा किती वेळ चालेल, फर्टिगेशन जे आहे ते कोणत्या वॉलला किती वेळ द्यायचं, ते पूर्ण ऑटोमायझेशन काही हजार रुपयांमध्ये आपण उपलब्ध करून देणार आहे. लाखो रुपयाचं ऑटोमायझेशन तर कोणीही देतं, पण लाख रुपयाचा खाली चार एकरचं ऑटोमायझेशन, मग ते ड्रीप करता असो, स्प्रिंकलर करता असो, का आता ती पट पाण्याकरता असो, म्हणजे समजा याच्या पुढे जर काही लावलं नाही तर ते तुमचं पोट पाण्याचा विषय झाला. ठीक आहे. तर हे ऑटोमायझेशनसाठी हे वॉल लागतात, याला Solenoid Valve म्हणतात. या सोलोनॉइड वॉलला ही कॉईल असते महत्त्वाची, आणि तुमचं जे डिजिटल पॅनल असतं तिच्यात तुम्ही प्रोग्राम टाकलेला आहे, तिथून मग जसं समजा आता सेट झालं की आजचा मंगळवार आहे आणि मंगळवारला सकाळी दहा वाजता हे वॉल चालू होईल वीस मिनिटाकरता, तर तिथून तो याला संकेत देईल हा काही चारशे वीस चारशे वीस व्होल्टचा संकेत येणार नाही, हा कमी संकेत येईल. आणि मग त्याला संकेत भेटला म्हणजे ती कॉईल काम करेल आणि तो कॉक ओपन होईल. मग जोपर्यंत तो संकेत येतोय तोपर्यंत हा ओपन राहील आणि तो संकेत बंद झाला की हा कॉक बंद होईल. मग ते जे डिजिटल पॅनल आहे ते पुढच्या कॉकला संदेश देईल. आपण ते पूर्ण व्हिडिओ लवकरच बनवणार आहे, पण आता ही ट्रेनिंग सुरू करायची म्हणून सर्वात पहिल्यांदा तुम्हाला शिकवतोय हा डोकं असलेला वाल कधी बंद करावं कधी चालू करावं हा स्वतः ठरवेल तुमच्या प्रोग्रामिंगनुसार. आणि मग तो अशा पद्धतीने चार एकरला कव्हर करेल. समजा तुमच्याकडे इतकं पाणी आहे की एका वेळेस दोन एकरला काम करताय तुम्ही, तर तुम्ही इथून पुढे दोन एकरचं कनेक्शन द्या, मग ते चारच्या ठिकाणी आठ एकर कव्हर होईल. आता बारा एकर मी म्हणू शकत नाही, कारण शक्यतो इतकं पाणी नसतं शेतकऱ्यांकडे, पण चार एकर, सहा एकर, आठ एकरपर्यंत आपण हिच्यावर कव्हर करू शकतो. तर हा सोरोनाइड वॉलबद्दल समजलं कसं काम करतो. सेम solenoid valve इथे लावलाय, तिथे का लावलाय? पाणी पण चालू करायला. इथे का लावलाय? तुमचं फर्टिगेशन करता. म्हणजे आपलं जे प्रोग्रामर आहे तिच्यात फर्टिगेशन करता वेगळा प्रोग्राम देता येणार आहे की बाबा चार एकरचं आपण ऑटोमायझेशन देतोय असं मानलं आपण, मान्य आहे? आता तुमचा प्रश्न आहे कोणी शेतकऱ्याकडे दोनच एकर शेती आहे, बरोबर? तर ठीक आहे बाबा, तू चार एकरचं तुला किट घ्यावं लागेल, पण दोन एकरचं तू बंद करून ठेवून दे, तुझं जेव्हा वाढेल तेव्हा वापर. तर इथे का लावलाय हा की व्हेंचुरीतनं खत कसं उचलावं हे ठरवण्याकरता किंवा फर्टिलायझर टँकमधून कसं द्यावं हे ठरवण्याकरता. समजा कोणाचा बूस्टर पंप आहे खतं द्यायचा, तर त्याच्या त्याला पण याच्यासोबत जोडता येणार आहे, पण त्याच्याकरता त्यांना तिथे म्हणजे डिजिटलायझेशनमध्ये जे डिजिटल युनिट आहे तिथे एक वेगळा रिले लावावा लागणार आहे. तर ते बोलू नंतर आपण. तर लक्षात आलं, तो जो solenoid valve आहे, डोकं असलेला वॉल म्हणत जाऊ आपण, लोकांना बरं वाटेल, बोलायला सोपं. तर डोकं असलेला वॉल तिथे पाणी बंद चालू करणार आहे, इथे पण पाणी बंद चालू करणार आहे, पण इथे तो बंद चालू फर्टिगेशन करता करणार आहे, खतं जे पाण्याद्वारे जायचे त्याच्याकरता करणार आहे.
तर लक्षात आलं सोलोनॉइड वॉलबद्दल? काही कोणाला डाऊट?
तर ते तुम्ही जे म्हणताय ते बटनमुळे जे ऑन ऑफचं बटन असेल ते जेव्हा तिथून आपण प्रोग्रामिंग सेट करू त्यानुसार काम करेल का मॅन्युअली काम करेल?
ते मॅन्युअली कामाकरता दिलेलं आहे. ते जे ऑन ऑफचं बटन आहे ना, समजा काही त्यांची अशी अडचण आली की मोटर चालू आहे पण डिजिटल याला लाईन नाही आहे, दोघी करंट वेगवेगळे होते, दोघी लाईन वेगवेगळ्या होत्या, मग त्याने का जोपर्यंत लाईन नाही तोपर्यंत काम करू नये म्हणून आपण त्याला मॅन्युअली पण ऑप्शन दिलेलं आहे. आणि जे ऑटोमॅटिक किट आपण दिलंय त्याच्यामध्ये रेन वॉटर सेन्सर पण दिलेलं आहे. पाऊस पडला म्हणजे आपलं ऑटोमॅटिक किट थांबून जाईल. आणि ड्राय मोटरचं सेन्सर पण दिलेलं आहे, म्हणजे तुमची मोटरचं पाणी सोडून दिलं तर तुमची सिस्टीम बंद होऊन जाईल. हे दोघी प्रिकॉशन त्यात दिलेले आहे. काही कोणाला डाऊट अजून?
हे फक्त चार एकरच्या पुढे शेतकरी मागतील, एक एकरवाला मागेल तर मग सर?
नाही नाही, आत्ता बघा आपलं जे डिजिटल किट आहे ना त्यात तर चेंज नाही करू शकत आहे आपण काहीच.
हो.
तो प्रोग्राम आपण चार एकर करता केला आहे, एक एकरसाठी कोणी हा किट मागायची शक्यता कमी आहे.
हो.
ठीक आहे बाबा, दोन एकर आहे, तीन एकर आहे, तर तू एक जो प्रोग्राम आहे तो टाकूच नको तिथे, म्हणजे तो वॉल लावू बी नको आणि तो काम बी नाही करणार. आलं लक्षात? अजून काही?
मग ते लाईन आहे थ्री फेसच लागेल का?
नाही नाही, हे बघा, हे जे युनिट आहे ना हे सिंगल फेजवर काम करणार आहे, पण तुमच्या ज्या मोटर आहे त्या तर थ्री फेजच आहे ना, तर तुमचं हे सिंगल फेजवर काम करणार आहे.
पाईप जो असतो आपला सब आपण समजा सबलाईनला लावणार आहे तो असा काही नाही ना की दीड इंचीवर होणार नाही दोन.
नाही नाही, दोन इंची काय वॉल दोन इंची आहे.
हो.
आणि कसं असतं माहिती आहे का, बॉल वॉलमध्ये वगैरे मध्ये ना मध्ये त्याला अटकाव असतो, म्हणून तिच्यात थोडंसं प्रेशर वाढतं, हिच्यात अटकाव नाही ना काहीच. लक्षात येतंय? तर तुम्ही अडीच इंच अडीच इंचीला पण हे लावू शकता, काही अडचण नाही,
मोठमोठे शेतकरी.
काही अडचण नाही, काही अडचण नाही. तीन इंची पण उपलब्ध आहे हिच्यात, अडीच इंची नाही दिला आपण की बाबा दोन इंची आहे तर हे लावा, दोन अडीच इंची आहे थोडं प्रेशर कमी आहे किंवा तुम्ही हे बिंदास लावा, वर जायचं तर तीन इंची अवेलेबल आहे, सर्व सेम, फक्त कॉक बदलतील. ठीक आहे, हे पण ते पण हे चार कॉक बदलतील. तो जो फर्टिगेशनचा कॉक आहे तो दोन इंचीचे आहे. अजून काही प्रश्न कोणाचे? संपवायचं ट्रेनिंग? ठीक.